आदरणीय भैयासाहेब, आपला कला, क्रीडा, सामाजिक, राजकीय व सांस्कृतिक या सर्वच क्षेत्रातील प्रवास दैदिप्यमान करणारा आहे. आपल्या कार्याची व व्यक्तिमत्वाची सोडलेली छाप या समाज मनाच्या काळजात घर करून बसली आहे, हे आपणास सांगायला आम्हाला आवडेल. आदरणीय महर्षी काकांच्या सामाजिक कार्याचा वारसा आपण अगदी युवा अवस्थेत आपल्या खांद्यावर घेतला. विजय प्रताप युवा मंचच्या माध्यमातून आपण कार्य सुरू केले. याच विजय प्रताप युवा मंचच्या माध्यमातून आपण पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावलात. फडतरी येथे 16 लाख लिटर पाणी साठा असणारा बंधारा तर जळभावी येथे 80 लाख लिटर पाणी साठा असणारा बंधारा आपण व आपल्या सहकार्यांनी श्रमदानातून उभारला. आपण गरीब व गरजू लोकांसाठी ग्रामीण आरोग्य सेवेच्या सहकार्याने आरोग्य तपासणी शिबिरांचे आयोजन केले, ज्याचा 1,21,250 गरीब व गरजू लोकांना फायदा झाला. आपल्या या आरोग्य सेवेच्या कल्पनेतून गरीब लोकांचे 55 कोटी रुपये वाचवण्यात आपणास यश आले. शिवरत्न शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आपण सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना शिक्षणाच्या नवनवीन संधी निर्माण करून दिल्या. ज्ञानदानाच्या कार्यातही आपण नेहमी पुढाकार घेत असता. अकलूज परिसरातील जिल्हा परिषद शाळांमधील मुले जमिनीवर बसून शिक्षण घेत आहेत हे जेव्हा आपल्या निदर्शनास आले, तेव्हा आपण 3,53,400 रुपये किमतीचे 589 बेंचेस जिल्हा परिषद शाळांना दिले. शाळेतली विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढावी म्हणून 24,20,000 किमतींची दृकश्राव्य साधने आपल्याच कल्पनेतून दिली गेली आहेत. माळशिरस पंचायत समितीच्या काळात आपल्या कल्पनेतून आपणच आम्हाला स्वच्छ भारत सुंदर भारताचे स्वप्न दाखवले. आपल्या या अध्यक्ष काळात 16,304 शौचालयांचे काम पूर्ण झाले. परिसरातील विविध पर्यटन स्थळांच्या सुशोभीकरणात देखील आपण सहभागी झाला आहात. आभाळ कवेत घेणारी स्वप्ने आपल्या युवकांनी पाहिली पाहिजेत हा विचार मनात ठेवून शिवपार्वती सार्वजनिक ट्रस्टच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा केंद्रांची आपण उभारणी केली. ग्रामीण भागातल्या मुलांमध्ये प्रचंड प्रतिभा आहे हे आपणच ओळखलं. ग्रामीण भागातील मुलांनी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांना विजय प्रताप गौरव पुरस्कार देऊन आपण त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली. करिअरच्या शोधात असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन शिबिरांचे आयोजन देखील आपण केले आहे. ग्रामीण भागामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू घडावेत यासाठी शिवरत्न कुस्ती प्रशिक्षण केंद्र व महिलांसाठी ताराराणी महिला कुस्ती केंद्रांची स्थापना केली. त्याचबरोबर शिवरत्न क्रिकेट अकॅडमी व शिवरत्न बास्केटबॉल अकॅडमी याही आपल्याच कल्पना आहेत.
आदरणीय राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते शैक्षणिक क्षेत्रातील अतुलनीय कार्याबद्दल देखील आपणास सन्मानित करण्यात आले आहे. आपला साधेपणा व शिस्तप्रिय स्वभाव हाच आपल्या प्रेमात पाडतो. जेव्हा गोष्ट नात्यांची, प्रेमाची, मित्रत्वाची असते तेव्हा आपली भूमिका महाभारतातल्या कृष्णासारखी असते. हा कृष्ण आमच्या पाठीशी कायम उभा राहावा हीच या निमित्ताने विनंती व आपल्या पुढच्या ऐतिहासिक प्रवासाला व कार्याला आमच्याकडून अगणित शुभेच्छा.